काल अशा ठिकाणी गेलो होतो, न बांदा न बंदे की सास, नुसता शानाचा वास. सांगते झालं पुढं. काल गेलतो जागा बघायला. जागा अशी ठिकाणी का पाणी रास होता तिथं. मग कारला झारींशी रस्ता. यो झाड बघून सैराटची आठवण आली. सर बोलायला लागलं, गावाकडची फिलिंग आली बोलतं, शानाचा वास घेऊन बोलतं. बरं शानाचा वास जाऊ दे, म्हशी आल्या बघा पुढची बरं. मारतील लात ना उरवतील तिकडं साईडशी. चला. अशेला क्लायमेट बघून पियाची इच्छा झालती, पण नंतर आठवलं मी का पियत नाही, मग गप बसलो गाडी. HP गॅसची गाडी एवढी फास्ट, दमान जरा हालू घे. पुढं जाऊन बघितला तर पबजीचं टँकर इथं कसं का आलं? मी बोललो आमचा स्क्वॉड इथंच उतरत असेल बरं. लहानपणापासून तर अजूनपर्यंत एकच मनात आहे का यो लवचुंबक आहे, जवळ गेलो तर चिपकन. यो कंटेनर असला धूर सोरी होता का सर्व्हिसिंग केली का त्यालाच माहीत. सरांना सांगली गाडी पहिले पुरं टाका ना, माझं थोबाड काला होईल बरं. एवढा पाऊस पडून पण झाडाला पाला ना आला, काय बोलावं आता. सिग्नल लागलेला, सरांना सांगणार सिग्नल आपल्या गाडीला माफ आहे, जाऊ दे. पाणी असा जाईत होता का नदी वरशी जातं का खालशी जातं त्यांचा त्यांनाच माहीत. काढली गाडी कशी बशी मग. यो थंड गाडी अशी थांबवली मधीन का पार्किंगलाच लावली, नेल मागशी येऊन कोपरा मग समजल. सरांना ड्रॉप केला आणि मग मी निघालो बाप्पाचं दर्शन घेऊन. रात्रीचा निघाला एकच त्रास, ही ट्रॅफिक आणि धूळ, का पाठला काय सोरी ना. बघतो तो रोडला अशी सजावट केली ती का माझी हालत होती. धूळ खाईत निघालो आत्याकडे, कारण की आमची फॅमिली इकडेच आली होती ना. बिल्डिंगची वरती चढ ना तर ह्यांचा गोंगाट नुसता. तीन माणसांची जागा दोन माणसांनाच लागतं. पाहिलं पाण्याच्या बॉटलमध्ये साखर टाकून दिली, ते सांगितलं ज्यूस आहे, रात्रभर पित होता. हिला समजलं मी आले तर डायरेक्ट जाऊन दरवाजाच्या मागे लपली. जागा आहे का माझा पापर करशील. यो शर्ट घाई होता, भूक लागलेली, आईस जेवायलाच नव्हती देत. जेवणावरून आठवण आली, मना लागलेली पक्की भूक. मग आली आमची आत्या, माझ्या आत्याचं प्रेम, आली पत्रावली घेऊन. यो पोरगा का आईसला काम करून देत नव्हता, वहिनीच्या मागे सीन केला. या माणसाकडे कॅमेरा केला की माणूस डायरेक्ट पुतळा झाला, हालला नव्हता. ही दोन माणसं सोफ्याशी उठत नव्हती, सोफा गरम केला शेवटीला. दिसल्या दिसल्या अशी हसायला लागली की माझे थोबाराला काय लागले, माझे थोबाराला तर काय नाही, हिजे थोबाराला सुपली नक्की लागले. तर ही परत हसायला लागली. मग यातला बाप्पाचं दर्शन न केली, मग जेवायला काय बघत होतो, बघतो तर हे वाटाणा, चण्याची भाजी, मिरची, भाकर, पापड, शेव, मस्त सोय केली होती आत्याने आमची. माझी ताटान पापड दिसला ना भाई, लाडीगोडी लावाले बेडरूममधनं अंकल अंकल करीत. टाकल्या लोणचा पाहिजे का? आता घरानच आहे, लिपस्टिक कला लावायला पाहिजे हो. कुणी सांगले का कुठे जायचे आपल्याला?
एवढी मेकअप कोण करते का मला सांगा तुम्ही. एकदाशी उठला सोफ्यावरून बाई, बेड गरम करायला आला. कर बाबा, चॉकलेट अशी पडलेली, उचलू का नको झाली ती चॉकलेटा. हा भाई काय ज्ञान द्याई होता ताईला, त्यांचा त्यांना माहीत. हिने लिपस्टिक घ्यायची थोबाराला लावायला तर सिंदूर घेतलेला, घेतलेला परत ठेवला आणि दुसरा कारला. मग ताईसला आवाज दिला, पूर्वशी थोबार डायरेक्ट पश्चिमला गेला झपक्यान. मेकअप करायचा कोण सोरी नाही. अरे हा गणपती आहे, ह्यो लाजारू माणूस, साडी वरून घेतलेली का दिसायची का राहणार आहे का? 10 मिनटं झाली, आरशावरून काय माणूस हाले नाही. ह्यो माणूस माझे मागं स्टॅच्यू सारखा राहिलेला. ह्यो आशेला उड्या मारतं का चड्डी हाकाचा बरं. धीर घे. ही इकडून जोर घेतं, तो पण नाही ऐक आणि ही पण नाही ऐक. मग बाया एक केली नाचाची सुरुवात. मी झालो साईडला, ना तर मना ओरवतील लातशी.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची.
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची.
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची.
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची.
गाणी लावलेला तरी मामा टाल वाजून आमची मजा घे होता.
सुपली घडविली रे, सुपली घडविली.
अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
यो आमचा व्हिडिओग्राफर, सुपारी बाजी असेल ना तर सांगा. बाईला आवाज दिला, उठ ना तर पायाखाली गेला तर पापड होशील. एक तर नाचताना बेकार, वहिनी आले मग उठवाला.
अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
अशी इंद्रा.
यो माणूस लय बेकार नाचता आमचा. समोर जर कोण गेला ना, झाला उभरा मग तो. मग परत केली सुपलीची सुरुवात.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची.
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची.
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची.
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची.
सगळ्यांनी जागा गच करून ठेवलेली, अशाली हालत पण नव्हती, पण कसं बसं हालत होतं. यो माणूस असा हसत होता का कोणशील बरं, नाकातनी पाणी निघलं तरी हसत होती. गप बोलतं, मेरा काय गप.
सुपली घडविली रे, सुपली घडविली.
हे आमच्या घरातल्या दोन सुपल्या, मोटू और पतलू. त्याला कॅमेरा गेलं साईडला. दोन बोटा अशी उभी केली ती का इलेक्शनला कोण उभा राहिली. नंतर समजला गाणीच तसा होता. कानाला अशीला फोन लावलेला का तसं का खरंच यांना फोन आले. काय बोलावं, काय करता नाही ॲक्शन. माणूस दमला नाचून पाण्याची बॉटल का खोलली नव्हती, खोलली बॉटल ना मारला घोट.
गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची, गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची. त्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, त्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे स्टेशन.
बंधू तर ना उतरला, पण ही उतरली तबला घेऊन मला मारला. तबला तर वाजवताना ये नाही, पण कॉन्फिडन्स असा होता का मी काय आहे ना काय नाही. या अशा नाचत होत्या का भांडणं करत होत्या का शिवा देत होते एकमेकांना, त्यांचा त्यांना माहीत. हिने तबला घातलेला निघत नव्हता, कुणी सांगले का? यांच्या अंगान आल्या बाया, एक तर जागा कमी आणि एकमेकीचा कराल पापड.
अरे ये मामा नाही ये मामा तुझ्या बाचीच्या कार्याला.
या आशेला नाचत होते की यांच्या गाडीला ब्रेकच नव्हता.
ये मामा तुझ्या बाचीच्या कार्याला. अरे ये मामा, ये मामा तुझ्या बाचीच्या कार्याला.
माना असे हलत होते की मुंड्या मोडतील. इकडं लहानपणीचं खेळ आठवण आलं आमचं. बघतो तर ह्यो माणूस आमचा इकडं घालिंग लोटांगण करत होता. काय लहानपणाचा खेळ चालू केलं तर काय माहीत बाबा. ये ये काचका. ही बाई बोलतं शेवपुरी करतो, वाटाण्यानं अशी झोर घातली का मिक्सरची गरज नाही लागली. इकडं ह्यो माणूस बटाटे सोलत होती. शालेन जाताना बेंच जिकाचो, इकडं पत्ती घ्यायला जागा जिकायला लागली. यो माणूस आमचा अनलिमिटेड आहे, फुलपाखरू कधी म्हणा नाही यो फुलपाखरू.
छान किती दिसते फुलपाखरू.
यो दादूच का ऐकत नव्हता. गणपती नाही आलतो आपण, हल्दीला ना दादा. ही मॅडम आहे आमची. लाजलोचा फुल लाजत नाही एवढी आमची ताईच लाज होती. काय बोलावा, यो माणूस निघून गेला खालची. हे असतं खदा खदा.
ये मामा नाही ये मामा तुझ्या बाचीच्या कार्याला. अरे ये मामा, ये मामा.
ह्या बाईनी केल्यानं झोर घातलेली, एक खाला का दुसरा खाई. बसली मग सगळी पत्ती खेळायला. मी तर काय पत्ती खेळत नाही. मग गेलो बिल्डिंग खाली. बिल्डिंग खाली भेटलो माझा मित्र यो राम आणि यो त्याचा भाऊस श्याम. श्याम होता पक्का बिजी फोनवर. भाई पक्का खुश होता, नुसता हसत होता. मग गेलो 12ची आरती घ्यायला वरती परत. आरती चालू होती. जसं काय ताटान पैसे ठेवलेलं नसे आरतीवर झोर घातलेली आहे. आरती नीट घ्या, सगळ्यांना भेटेल. तेवढ्यान मागशी ही बॉम्ब आली, बड्डे आहे बड्डे. मेरो हो बड्डे. बड्डे होता भाऊंचा. ज्याचा बड्डे आहे तो माग. चिल्ड्रन गँग पहिली पुरं लागते ना. बड्डे होतंय का आरती चालू होती मला काय समजत नव्हता. काही बड्डेला पण झोर घातलेली.
मामा.
तुझ्या बाचीच्या कार्याला. अरे.
शेवपुरीमधली पुरी दिली तिला खायला, त्या शेवपुरीमधल्या पुरीने केक टाकला आणि खायची सुरुवात केली. काय बोलावा, ती काय चटणी गारलेली शेवपुरीची, तिचा तिला माहीत. या साईडला हिरवी चटणी, या साईडला लाल चटणी म्हणजे मिठी चटणी. यो पुऱ्यांचा ढिगारा गेलता. माणूस बसलेला, पाहिजे तर ऑर्डर घेतली जाईल. मी पण बसलो शेव टाकायला, थोडीशी हेल्प करू दे, खायला भेटेल मग नंतर म्हणा. पत्ती खेळताना पुऱ्यानं अशी जोर घातलेली, मला वाटला काय बिझनेस चालू करू काय, टेस्ट आहे माझ्या हाताला. ह्यो माणूस कधीपासून लाज होता, पण अख्खी प्लेट घेऊन बसलेला शेवटीला. मग झाला टाईम, खाला बिला ना गेलो घरी.